ऑनलाईन गेम खेळणाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. केंद्र सरकारनं ऑनलाईन गेमिंग बिल आणलंय आणि हे बिल लागू झाल्यानंतर आपल्या देशातून सर्व प्रकारचे ऑनलाईन गेम, त्याच्यामध्ये पबजी असेल, रमी असेल किंवा फ्री फायर सारखे जे गेम आहेत ते बंद होणार अशी चर्चा रंगली आहे. आता या चर्चेमध्ये किती तथ्य आहे आणि सरकारनं आणलेलं हे ऑनलाईन गेमिंग बिल नेमकं काय आहे, त्यामध्ये कोणत्या तरतुदी आहेत आणि हे जे ऑनलाईन गेम आहेत ते खेळल्यानंतर कोणाला शिक्षा होऊ शकते का, खेळणाऱ्यांना शिक्षा होऊ शकते की जे चालवणाऱ्या कंपन्या आहेत त्यांच्याविषयी नेमकी काय तरतूद आहे ते आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी फराह खान, तुम्ही बघताय News18 Lokmat digital. आपल्यापैकी बरेचसे जण ऑनलाईन गेम खेळत असतील, काही जण जुगार सुद्धा खेळत असतील. या जुगारापायी अनेकांना पैसे गमवावे लागले असतील, त्यांच्यासोबत फ्रॉड झाला असेल. आणि तुम्हाला माहिती आहे का, एका आकडेवारीनुसार एक जो अंदाज समोर आला आहे त्यानुसार आपल्या देशातील जवळपास 45 कोटी लोक हे दररोज तब्बल 20,000 कोटी रुपये या ऑनलाईन जुगारापायी गमावतात. अनेकांचे संसार उद्ध्वस्त होतात, अनेक जण ऑनलाईन गेममुळे आहारी जातात, व्यसन त्यांना लागतं आणि अनेकांनी आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचलल्याच्याही घटना समोर आल्या. याशिवाय जी टीनेज मुलं आहेत, जी शाळेत जाणारी मुलं आहेत, तेही या ऑनलाईन गेमच्या आहारी गेल्याचं समोर आले. त्यामुळे त्यांच्या शिक्षणावर याचा परिणाम होतो. आता या सगळ्या सोशल ज्या प्रॉब्लेम्स आहेत, ज्या सामाजिक समस्या आहेत, त्यांना लगाम लावण्यासाठी केंद्र सरकारने एक ऑनलाईन गेमिंग बिल आणलंय. या बिलचं नाव आहे online gaming promotion and regulation bill 2025. हे बिल लोकसभेमध्ये मांडण्यात आलं, लोकसभेत ते मंजूर सुद्धा झालं आहे. या पुढची प्रक्रिया आता सुरू होईल. पण या बिलमध्ये नेमकं काय आहे, काय प्रस्तावित आहे ते आपण सगळ्यात आधी समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. तर ऑनलाईन गेमिंग विधेयकामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रिअल मनी गेमवर बंदी आणली जाणार आहे. या बिलनुसार कोणताही पैशावर आधारित गेम ऑफर करणं किंवा तो चालवणं किंवा त्याचा प्रचार करणं हे बेकायदेशीर मानलं जाणार आहे, म्हणजेच तो गुन्हा मानला जाईल. आणि ऑनलाईन गेम खेळणाऱ्यांना कोणत्याही प्रकारची शिक्षा होणार नाही, म्हणजे जे चालवणार आहेत ही गेम त्यांना मात्र गुन्हेगार समजलं जाईल किंवा या गेमचा प्रचार करणारे जे लोक आहेत त्यांनाही गुन्हेगार समजलं जाईल, पण जे खेळणारे आहेत त्यांना कोणत्याही प्रकारची शिक्षा होणार नाही. यानंतर या बिलमध्ये दुसरी एक महत्त्वाची तरतूद करण्यात आली आहे, ती म्हणजे शिक्षा आणि दंडाची. जर हा गुन्हा आहे, बेकायदेशीर आहे, ऑनलाईन गेम चालवणं किंवा तर ते ऑफर करणं किंवा त्याचा प्रचार करणं हे बेकायदेशीर आहे, तर त्याला शिक्षा सुद्धा आहे. जर कोणी रिअल मनी गेम ऑफर करत असेल किंवा त्याचा प्रचार करत असेल तर अशा व्यक्तीला 3 वर्षांपर्यंत तुरुंगवास म्हणजेच जेलवारी होऊ शकते आणि 1 कोटी रुपयांपर्यंत दंड होऊ शकतो. याशिवाय जाहिरात चालवणाऱ्यांना सुद्धा 2 वर्षांपर्यंत तुरुंगवास आणि 50 लाख रुपयांपर्यंत दंड होऊ शकतो. याशिवाय आणखी एक महत्त्वाची तरतूद आहे, ती म्हणजे नियामक प्राधिकरण यासाठी नेमलं जाणार आहे ऑनलाईन गेमिंगसाठी. यामध्ये एक विशेष प्राधिकरण स्थापन केलं जाईल आणि या प्राधिकरणाद्वारे गेमिंग उद्योगाचे नियमन केलं जाईल, म्हणजेच नियम ठरवले जातील, गेमची नोंदणी केली जाईल. त्याशिवाय कोणता गेम हा रिअल मनी गेम आहे किंवा नाही हेही ठरवलं जाईल आणि कोणता गेम हा ई स्पोर्ट्समध्ये येतो किंवा कौशल्य आधारित आहे हे सुद्धा या प्राधिकरणाद्वारे ठरवलं जाईल. याशिवाय आणखी काही महत्त्वाच्या तरतुदी या बिलमध्ये आहे. सूत्रांच्या माहितीनुसार फक्त हे गेम्स, ऑनलाईन गेम चालवणारेच नाही, तर या गेममधून जो काही पैसा जिंकल्यानंतर पैसा ट्रान्सफर केला जातो त्या बँका आणि आर्थिक संस्थांना सुद्धा काही सूचना देण्यात आल्या आहेत. त्यानुसार बँक किंवा आर्थिक संस्थांना ऑनलाईन मनी गेमिंगसाठीचे पैसे ट्रान्सफर करण्यास मनाई केली जाणार असल्याची माहिती समोर येते. याशिवाय खऱ्या पैशांवर आधारित म्हणजे रिअल मनी गेम्सच्या जाहिरातींवर सुद्धा बंदी घातली जाणार असल्याचं कळत आहे. आणि ई स्पोर्ट्स कौशल्यावर आधारित मोफत ऑनलाईन गेम्सना प्रोत्साहन दिलं जाईल, म्हणजेच ई स्पोर्ट्सचा प्रचार केला जाणार आहे. यामध्ये पबजी असेल किंवा फ्री फायर सारखे जे सोशल गेम्स आहेत त्यांना पाठिंबा दिला जाईल आणि हे गेम पैशांशिवाय आहेत त्यामुळे त्यांना चालना दिली जाईल, त्याचा प्रचार केला जाईल अशी ही माहिती समोर येते. जे एज्युकेशन बेस्ड गेम आहेत किंवा ज्याच्यामुळे कौशल्य विकास होतो अशा गेम्सना प्रोत्साहन दिलं जाणार आहे. याशिवाय परदेशी प्लॅटफॉर्म्सनाही भारतीय कर व्यवस्थेमध्ये आणण्याचा सरकारचा मानस असल्याची माहिती आहे आणि मागील फेब्रुवारी 2022 ते फेब्रुवारी 2025 या 3 वर्षांच्या कालावधीमध्ये सरकारनं जिंकलेले जे पैसे आहेत, ऑनलाईन गेमिंगमधून जिंकलेले जे पैसे आहेत त्याच्यावर त्या रकमेवर 30% कर लावला आहे, टॅक्स लावलेला आहे आणि ऑनलाईन गेमिंगवर 28% GST सुद्धा लावण्यात आला आहे. आता हे बिल मांडलेलं आहे लोकसभेमध्ये, त्यानंतर ते मंजूर सुद्धा झालंय, त्यामुळे या बिलची प्रक्रिया सुरू झाल्याचं दिसतंय. पण याच्यावरून काही सवाल सुद्धा उपस्थित केले जात आहेत. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा सवाल आहे तो म्हणजे पैशांवर आधारित गेमवर पूर्ण बंदी का आणली जाते? यावर सरकारनं उत्तर दिलेलं आहे. सरकारचं म्हणणं आहे की पैशावर आधारित ऑनलाईन गेमिंगमुळे लोक मानसिक आणि आर्थिक नुकसान सहन करतायत. काही लोक गेमिंगचे इतके व्यसनात पडले की त्यांनी त्यांचा आयुष्यभराचे पैसे गमावले आणि काही प्रकरणांमध्ये आत्महत्यांची बातम्या सुद्धा समोर आल्या. याशिवाय मनी लॉन्ड्रिंग आणि राष्ट्रीय सुरक्षेबद्दल चिंताही व्यक्त केली जाते. त्यामुळे सरकारनं हे थांबवण्यासाठी कठोर उपाययोजना करण्यासाठी पावलं उचलण्यास सुरुवात केल्याचं सरकारनं सांगितलेलं आहे. आता या सगळ्यांमध्ये आणखी एक महत्त्वाचा प्रश्न उपस्थित होतो तो म्हणजे गेमिंग इंडस्ट्रीचं नेमकं काय होणार किंवा ही बंदी आणल्यानंतर, हे बिल आल्यानंतर गेमिंग इंडस्ट्रीवर, त्या इंडस्ट्रीमध्ये काम करणाऱ्या लोकांवर याचा काय परिणाम होईल. तर भारतातील ऑनलाईन गेमिंग बाजारपेठ आपण बघितली तर सध्या सुमारे 32,000 कोटी रुपयांची ही बाजारपेठ आहे आणि यापैकी 86% महसूल हा रिअल मनी फॉर्मॅटमधून येतो. त्यानंतर 2029 पर्यंत हा जो सगळा बाजारपेठेतील पैसा आहे किंवा उलाढाल आहे ती 80,000 कोटी रुपयांपर्यंत पोहोचण्याची शक्यता होती. पण आता सरकार जेव्हा बंदी आणण्याचा विचार करतंय त्यावेळेला बंदीमुळे काही मोठ्या कंपन्या या अडचणीत येण्याची शक्यता वर्तवली जाते. याशिवाय सरकार दरवर्षी कोट्यावधी रुपयांचा जो कर या गेमिंग इंडस्ट्रीमधून वसूल करतं तेही गमावू शकतं अशीही शक्यता वर्तवली जाते. हे विधेयक लागू झाल्यानंतर रिअल मनी गेमवर गंडांतर येणार, रिअल मनी गेम्सवर बंदी येणार अशी माहिती समोर आलेली असतानाच यामधून काही गेम्सना सूट दिली जाणार का असाही सवाल उपस्थित केला जातोय. तर त्यामध्ये जसं मी सुरुवातीला सांगितलं, कौशल्य आधारित काही ॲप्स असतील, गेम्स असतील किंवा ज्याच्यामुळे एज्युकेशन होतंय, शैक्षणिक काही गेम्स असतील तर त्यांना सूट दिली जाणार आहे. त्यामध्ये विशेषतः फ्री टू प्ले म्हणजे ज्या गेमसाठी पैसे द्यावे लागत नाही असे गेम्स आणि सबस्क्रिप्शन आधारित जे गेम्स आहेत त्यांना सूट दिली जाणार असल्याची माहिती आहे. जिथं पैसे धोक्यात नाही आहेत असे गेम्स, फक्त मनोरंजनासाठी जे गेम खेळले जातील किंवा निश्चित सबस्क्रिप्शन त्यासाठी दिलं असेल तर अशा गेम्सला सूट दिली जाणार असल्याची माहिती आहे. याशिवाय ई स्पोर्ट्स आणि गैरमौद्रिक कौशल्य आधारित गेम्सना सुद्धा प्रोत्साहन दिलं जाणार असल्याची माहिती समोर येते. आता या कायद्याला किंवा या विधेयकाविरोधामध्ये न्यायालयात धाव घेतली जाऊ शकते का असाही प्रश्न आहे. तर याचं उत्तर आहे हो, कारण देशामध्ये हा कायदा लागू झाल्यानंतर किंवा हे नियम लागू झाल्यानंतर बऱ्याचशा लोकांवर याचा परिणाम होणार आहे. त्यामुळे न्यायालयामध्ये धाव घेतली जाण्याची शक्यता आहे आणि या उद्योगातील गेमिंग इंडस्ट्रीमधील कंपन्या ऑलरेडी न्यायालयामध्ये धाव घेण्याची तयारी करत असल्याची माहिती सुद्धा समोर आली आहे. कारण न्यायालयानं म्हटलंय की फॅन्टसी स्पोर्ट्स आणि रमी सारख्या कौशल्यांवर आधारित खेळांना जुगार म्हणता येणार नाही, त्यामुळे तोच दावा या कंपन्यांकडून न्यायालयामध्ये केला जाऊ शकतो. याशिवाय उद्योगांचं म्हणणं आहे की ही बंदी संविधानाच्या विरुद्ध असू शकते, कारण ती कौशल्य आणि संधींवर आधारित खेळांमध्ये फरक करत नाही. त्यामुळं आता हाच युक्तिवाद घेऊन या कंपन्या न्यायालयामध्ये जाऊ शकतात. त्यामुळे न्यायालय नेमका काय निर्णय देणार याकडे सगळ्यांचं लक्ष असेल. यानंतर आणखी एक महत्त्वाचा प्रश्न उपस्थित होतो तो म्हणजे सामान्य खेळाडूंवर या बंदीचा नेमका काय परिणाम होणार किंवा या बिलचा नेमका काय परिणाम होणार. जे खेळणारे आहेत त्यांना शिक्षा होणार नाही अशी तरतूद तर या विधेयकामध्ये असल्याची माहिती आहे. पण भारतातील सुमारे 50 कोटी लोक हे ऑनलाईन गेमिंगमध्ये गुंतलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत, तशी आकडेवारी आहे. जर ही बंदी लागू झाली तर ते नियंत्रित प्लॅटफॉर्मवर खेळू शकणार नाहीत, त्यामुळं हे लोक बेकायदेशीर साईट्स किंवा परदेशी प्लॅटफॉर्मवर जातील अशी शक्यता वर्तवली जाते. उद्योजकांकडून तसा दावा केला जातोय. ज्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची सुरक्षितता नसेल, प्रायव्हसी नसेल, त्याच्यामुळे त्यांचा डेटा चोरी होण्याची शक्यता आहे किंवा त्यांची फसवणूक होऊ शकते किंवा व्यसनाचा धोकाही वाढू शकतो. आणि या गेममधून जे काही लोक थोडेफार पैसे कमावतायत ते सुद्धा कमावू शकणार नाही आणि त्यांची कमाई थांबेल असा दावा उद्योजकांकडून केला जातोय. अशा पद्धतीनं दावे प्रतिदावे या ऑनलाईन गेमिंग बिल विषयी केले जात आहेत. चर्चा सुद्धा बऱ्याचशा रंगलेल्या आहेत आणि नेमकं काय सुरू आहे ऑनलाईन गेमिंग विषयी, हे बिल नेमकं काय आहे ते सांगण्याचा प्रयत्न मी या व्हिडिओमधून केलेला आहे. तुम्हाला या बिल विषयी नेमकं काय वाटतं कॉमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी News18 लोकमतला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.